नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. गेवराई शहरामध्ये नगर परिषदेचा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. गेवराई शहरामध्ये अनेक पक्ष या निवडणुकीमध्ये सहभाग घेतलेला आहे. त्याचबरोबर गेवराई शहरातील राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद पवार या गट, वंचित बहुजन आघाडी, DPI, मानवी हक्क अभियान व समविचारी पक्षाचे आघाडीचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार बागवान जबीन जान मोहम्मद हे अधिकृत उमेदवार आहेत आणि त्यांनी शरदचंद्र पवार गटातर्फे गेवराई शहरामध्ये नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाचे ते दावेदार आहेत. आपण सविस्तरपणे त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. आपला परिचय सांगा अगोदर.
मी जान मोहम्मद बागवान, माजी नगरसेवक आणि माजी पाणी पुरवठा सभापती. मी गेवराई शहरामध्ये आता होऊ घातलेल्या नगरपालिके निवडणुकीमध्ये अध्यक्षपदाचे उमेदवार याचे पती या नात्याने ही निवडणूक लढवत आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये मला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षातर्फे अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे आणि त्याचबरोबर आमच्या संघ समविचारी पक्षाची सर्व आघाडी आहे. त्यामध्ये आमचे वंचित बहुजन आहे, DPI आहे आणि मानव अभियान आहे. असे सर्व समविचारी पक्षाची आमच्याबरोबर युती आहे आणि सर्वांचे विचार, समविचार पक्षाचे विचार घेऊन गेवराई शहराच्या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये आम्ही उभा आहोत.
बरं, आता नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर केलेली आहे, प्रचार सुरू झालेला आहे, कशा प्रकारे प्रतिसाद भेटतो आपल्या शहरामध्ये आता?
नाही, गेवराई शहरामध्ये एकदम असं उत्तम असं प्रतिसाद मिळत आहे. परंतु ह्या ज्या सत्ताधारी पक्ष आणि जे धंड दांडगे लोक हे निवडणूक लढवीत आहे आणि ह्यांच्या समोर माझं एक आव्हान आहे आणि त्या पद्धतीने मी गेवराई शहरामध्ये घरोघर जात आहे आणि मतदाराशी गाठीभेटी घेत आहे आणि मतदाराकडून आम्हाला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये आमचा विजय नक्कीच होईल अशी मला खात्री आहे.
बरं, गेल्या 5 वर्षातला गेवराई शहराचे नगरसेवक होतात, सभापतीपदी आपण पद भोगलेलं आहे.
हो.
काय विकास कामं केलीत बरं आपण सत्तेत असताना?
सत्तेत असताना आता गेवराई ते पैठण पाणी पुरवठा जी योजना आहे, तर ती योजना मी सभापती होतो त्या काळामध्येच मंजूर झालेली आहे. आणि सत्तेमध्ये असताना मी ह्या सत्तेच्या माध्यमातून माझ्या प्रभागात कमीत कमी 160 ते 62 घरकुल दिलेले आहे, माझ्या प्रभागामध्ये दिलेले आहे नगरपरिषदमार्फत. आणि नगरपरिषदमार्फत नाली, रोड, रस्ते, जे की कुरबू गल्ली भागाचा विकास, जे की तिकडं सगळं हागणदारीसारखं परिस्थिती होती, घरामध्ये सगळे पाणी जात होतं, तर त्या परिस्थितीमध्ये आम्ही रोड आणि नाल्या त्या भागात केल्या. त्यामुळं अनेक प्रकारचे कामं मी सध्या शहरामध्ये मागील काळामध्ये केलेले आहेत.
तर तुम्ही आता गेवराई शहरामध्येच नव्हे तर तालुक्यामध्ये तुम्ही लक्ष्मण अण्णाचे कट्टर समर्थक म्हणून तुमच्याकडे पाहिलं जात होतं.
हो.
आणि निवडणुकीच्या ऐन वेळेवरच तुम्ही पक्षप्रवेश करून शरदचंद्र पवार गटातर्फे निवडणूक लढवतात, या मागचं काय कारण असावं?
ह्या मागचं कारणच असं आहे की लक्ष्मण अण्णा पवार हे घरी बसलेत, ह्यांनी राजकारणाच्या बाजूला ते पडले आणि जे बाळराजे पवार कुटुंब पुढं आलं तर बाळराजे पवार हा माणसाला ओळखणारा माणूस नाही आणि सर्वसामान्याला तो न्याय देऊ शकत नाही आणि न्याय न दिल्यामुळं आम्ही बाजूला पडलो. कारण की बाळराजे पवार ह्यांना आपल्या मर्जीतले लोकं पाहिजेत, त्यांना संघर्ष करणारे लोक नाही पाहिजे. त्यामुळं हा मी बाजूला पडून हा संघर्ष करीत आहे.
तर आता आपले गेवराई शहरामध्ये किती उमेदवार जाहीर केलेत आपण आता?
गेवराई शहरामध्ये काय आहे की आम्हाला वेळ कमी मिळाला, वेळ अभावी, तरी आम्ही गेवराई शहरामध्ये 13 उमेदवार आमचे उभा केलेले आहेत.
बरं, आता काय आव्हान असणार आपल्यासमोर? जर जनतेने आपल्याला कोल दिला आणि आपण नगराध्यक्षपदी विराजमान जर झालात तर आपल्या पुढं कोणते आव्हान असणार विकास कामाचे?
नगरपालिकेने जर जनतेने आम्हाला कौल दिला आणि माझे सहकार्य व आम्हाला निवडून दिलं तर नगरपालिका ही जनतेची राहील, कारण जनता हा कारभार सांभाळेल अशी आमची मानसिकता आहे. कारण की आम्ही लादून जनतेवर लादून काही निर्णय घेणार नाहीत, कारण की ह्यामध्ये अनेक प्रश्न आहे, जसा की ईदगाचं आरक्षण जे नगरपालिकेने टाकलेलं आहे ते ईदगाचं आरक्षण आम्ही उठविणार आहोत. गेवराईमध्ये विविध प्रकारे जे महामानव आहेत किंवा जे समाजसेवक आहेत, ज्यांनी काहीतरी देशासाठी केलं, जसं की छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अनेक जे आहेत तर ह्यांचेही पुतळे बसून आम्ही बसवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बरं, आता अनेक पक्षांनी उमेदवारी दाखल, उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत. तुमची लढाई नेमकी कोणासोबत राहणार आहे आता?
आमची लढाई दोघांसंग आहे, कारण की असं म्हणता येणार नाही की भाजप पुढे आहे म्हणून. भाजप तिसऱ्या नंबरवर जाईल काय अशी मला खात्री आहे. म्हणून माझी लढाई महेश दाभाडे काय यांच्याबरोबर राहील. भाजप हा तिसऱ्या क्रमांकावर जाईल, कारण भाजप.
पण आता काय मुद्दे आहेत असे की तुम्ही आता ते जनतेसमोर घेऊन चाललात, निवडणुकीला सामोरे जात आहात?
हा, तर मुद्दे माझे जे आहेत, तर माझा जाहीरनामा उद्या प्रसिद्ध होणार आहे आणि त्या जाहीरनाम्यामध्ये मी 20 ते 22 प्रकरणं मांडलेले आहे आणि ते प्रकरणं उद्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून जनतेसमोर येणार आहेत.
शहरातील मतदारांना काय आवाहन करणार आहात तुम्ही?
मी मतदारांना आव्हान तर नाही, पण सर्व मतदारांना मी विनंती करणार आहे की मतदारांना माझी अशी विनंती राहील की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व माझे समविचारी पक्षाचे सर्वच्या सर्व उमेदवारांना तुम्ही निवडून द्या. आम्ही गेवराई शहराच्या जनतेची सेवा करण्यासाठी कधीही कमी पडणार नाही, अशी मी त्यांना विनंती करतो. आणि मी गेवराई शहराच्या सर्व जनतेवर विश्वास ठेवतो की आमचं पॅनल प्रचंड मताने ते निवडून देतील, अशी मलाही गेवराई शहराकडून अपेक्षा आहे.
दिव्यांगांसाठी जे काही आपण पुढील समस्या काय सोडण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात का? काय उपाययोजना राबविणार आहात का त्यांच्यासाठी?
हो, दिव्यांग जे आहे व्यक्ती त्यांच्यासाठी नगरपालिकेच्या उत्पन्नातून 5% उत्पन्न जे निघतं तर ते त्यांच्यासाठी देण्यात येईल. आणि आमचे प्रभाग क्रमांक 10चे अधिकृत उमेदवार आमचे राजू भैया म्हणून सगळ्या प्रभागामध्ये त्यांना ओळखीतात. तर ह्याबद्दल त्यांनी दिव्यांग जे व्यक्ती आहे त्यांची सेवा अहोरात्र करीत आहे. तर ह्या बाबतीत सविस्तर राजूभाई हे आपल्याला सांगतील.
सांगा सांगा.
नमस्कार, मी शेख राजू बाबूलाल, प्रभाग क्रमांक 10 बोमध्ये उमेदवार आहे शरद पवार साहेब राष्ट्रवादी गटातून. मी अनेक माझा कार्यालय अपंगासाठी 6 वर्ष झाले मी अपंगासाठी काम करत आहे, गोरगरीबसाठी काम करत आहे. आम्ही दिव्यांगासाठी गेवराई नगर परिषदला कमीत कमी 10 ते 12 आंदोलन केले अपंगासाठी. अपंगासाठी आम्हाला हक्कासाठी भांडण करावं लागतं. हे कारणामुळं आम्ही नगर परिषदला उमेदवार म्हणून दिव्यांगासाठी लढत आहे. उमेदवार म्हणून आम्ही लढत आहे शरद पवार साहेब गटातून. जान मोहम्मद मामू हे नगराध्यक्षपदाला आहे आणि त्यांची सून OBCमधून 10मध्ये माझ्यासोबत आहे. आम्ही वार्षिक उत्पन्न अनुसार दिव्यांग निधी जो 5% निधी असते ते निधीसाठी आम्ही दिव्यांग निधी दरवर्षी ते निधी वाटप करू. दुसरा कारण दिव्यांग भवन आम्ही आमची सत्ता आली तर आम्ही गेवराई नगर परिषदच्या जागा शोधून, नगर परिषदच्या हद्दमधली जागा शोधून हे दिव्यांग भवन आम्ही तिथं उभा करू. तिसरा एक विषय दिव्यांगाचा असा आहे का महाराष्ट्राचा GR आहे पूर्ण दिव्यांगामध्ये महाराष्ट्रामध्ये का दिव्यांगाला 200 स्क्वेअर फूट जागा मिळायला पाहिजे आपले याला धंद्यासाठी. काय कारण हे आसन, रसवंती आसन, काय दुकान आसन, मोबाईल शॉप आसन, ते आसन. आपल्या गेवराई नगर परिषदमध्ये आतापर्यंत एकही जागा तशी दिव्यांगाला भेटली नाही. आमची सत्ता जर आली तर आम्ही ते बी जागाचा प्रयत्न ते बी ते दिव्यांगाला आम्ही देऊ. आमची हे मुद्दे आहे.
तर आपण प्रत्यक्षात या ठिकाणी पाहिलेलं आहे, नगरसेवक राहिलेले आहेत, सभापती राहिलेले आहेत, राजकीय मोठा त्यांना अनुभव आहे आणि ते आता स्वतः गेवराई शहराच्या जी नगर परिषदेची निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये स्वतः नगराध्यक्षपदासाठी ते अधिकृत उमेदवार आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ते अधिकृत उमेदवार आहेत. त्यांनी गेवराई शहरामध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून एकूण 13 उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि त्यांना गेवराई शहरातून चांगल्या प्रकारे मतदारांचा देखील प्रतिसाद मिळताना आपण पाहत आहोत. त्यांच्याकडे अनेक प्रकारच्या योजना आहेत, जसे की दिव्यांगासाठी ते वेगवेगळ्या प्रकारच्या योजना त्यांनी राबविण्याचा या ठिकाणी प्रहारचे तालुका अध्यक्ष राजूभाई यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर गेवराई शहराच्या विकासासाठी आताच भावी नगराध्यक्ष यांनी आपल्याला संपूर्णपणे माहिती दिलेली आहे. मी मुख्य संपादक हुमरे बापूसाहेब, आमचे कॅमेरामन सय्यद सिराजभाई. धन्यवाद.